छत्तीस जिल्हे छत्तीस बातम्या न्यूज जी नाईन महाराष्ट्र उत्तर तुमच्या प्रश्नांची रावेर तालुक्यातील तांदळवाडी येथे दिनांक सोळा सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत निवड झाली असल्यानं मुख्यमंत्री शाश्वत समृद्ध पंचायत राज अभियान राबवण्यासाठी आज ग्रामपंचायत कार्यालय अभियान यशस्वीपणे राबवण्याच्या दृष्टिकोनातून आपल्या पदस्थापित विभागाकडील योजनांचा जनतेच्या जीवनमानात बदल घडवण्याच्या दृष्टीनं आपल्या स्तरावर शासन निर्णयाप्रमाणे कोणत्या आणि कुठल्या योजना राबवल्या जात आहे याची योजनानिहाय माहिती तसेच योजनांचा यो तसे आदमितीच असलेला आढावा प्रगती अहवालासह सादर करून गाव विकासाच्या दृष्टीने सल्ला तसेच मार्गदर्शन होणं अपेक्षित आहे त्यानुसार याबाबत सविस्तर सूक्ष्म नियोजन करण्याच्या दृष्टीनं ग्रामस्तरीय आढावा बैठक आज ग्रामपंचायत कार्यालय येथे पार पडली यामध्ये मार्गदर्शन करताना उपस्थित ग्रामविकास अधिकारी प्रशांत तायडे सरपंच सुरेखा तायडे उपसरपंच अनिता चौधरी आणि ग्रामपंचायत सर्व सदस्य गावचे पोलीस पाटील शिक्षक वर्ग अंगणवाडी सेविका मदतनीस आरोग्य सेविका आशा स्वयंसेविका गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहून ही सभा पार पडली एक काही सरपंच पूर्ण गाव ओढू शकत नाही किंवा ग्रामसेवक गाव ओढू शकत नाही गावातल्या प्रत्येक व्यक्तीला एक गाव आपला आहे ह्या संस्था आपल्या आणि आपण आपला आहे भावनेतून सहकार्य खूप महत्वाचं असते कारण व्यक्ती हा बदलत असतो एक फक्त दोन चार पाच वर्षासाठी खुर्ची असते पण गाव आपलं कायम राहणार असत तर व्यक्ती कुठलीही असली तर ती बदलणारी असते तरी कुठलाही जरी आला तरी आपण आपला गाव म्हणून ही भूमिका आपण योग्य मानली आणि आमच्यासारख्यांना जर दा सहकार्य केलं आता उद्या आपल्या इथे ग्रामसभा सर्वांनी या या मुख्यमंत्री समृद्ध पंच पन्च, पंचाग्रह अभियानामध्ये आम्हाला काही तुम्ही मोठे आहेत आम्हाला सूचना मांडा आम्ही आमचं परीने प्रयत्न करू जे जे ग्रामसेवक येतील त्यांच्या मदतीने आम्ही तेवढं जास्त काम चांगलं करण्याचा प्रयत्न करू नमस्कार मी शशांक पाटील ग्रामपंचायत सदस्य तांदलवाडी आज इथे जो सभा झाली ती होती मुख्यमंत्री समृद्धी ग्रामपंचायत अभियान या अंतर्गत जी सभा झाली त्यात उद्या होणाऱ्या ग्रामसभेबद्दल त्यात ह्या अभियानात आपल्याला काय करायचं आहे याबद्दल सर्व माहिती आमचे ग्रामसेवक यांनी दिली त्यात आम्ही आव्हान आमच्या आव्हानुसार गावातील प्रतिष्ठित लोक प्रत्येक संस्थेचे पदाधिकारी सर्व सन्माननीय शेतकरी वृंद व महिला मोठ्या संख्येने ते, ते आले होत्यात त्यात आपल्याला प्रामुख्याने असं करायचं आहे की गावात आपली जल जलाची व्यवस्था कशी आहे आपली झाड झाडं किती आहेत ती, ती कशी वाढवता हो येतील त्यामुळे आपली जी ग्रामपंचायत आहे त्यातील जे उतारे मिळतात ते आपल्याला ऑनलाईन कसे लोकांना देता येतील ह्या सर्व योजना आपल्याला तिथं राबवायच्या आणि त्या आपल्यात जे कमी आहे आपल्या ग्रामपंचायतमध्ये ज्या गोष्टींची कमी आहे त्याची आपल्याला पूर्तता करायची आहे आणि त्यात लोकसहभाग खूप महत्वाचा आहे लोकांनी आपला लोकसहभाग त्यात नोंदवून ह्या ज्या योजना त्यात जे सात निकष त्यांनी दिलेले आहेत त्यात आपल्याला त्या राबवायच्या आहेत तर मी सर्व या माध्यमातून सर्व नागरिकांना तांदळवाडी येथील नागरिकांना असं आवाहन करतो की आमच्यासोबत उद्यापासून तुम्ही हे जे तीन चार महिने आपली जी योजना राबवणार हो आहेत आणि त्यात खूप मोठे बक्षीस ठेवलेले आहेत सरकारने पहिल्यापासून तर तीन क्रमांकापर्यंत तरावेर तालुक्यातून तीन ग्रामपंचायतना बक्षीस मिळणार आहे आणि उत्तेजन म्हणून पण बक्षीस आहे तर आपल्या ग्रामपंचायतीत आपण यात सहभाग घेतो आहोत तरी सर्व ग्रामस्थांना मी हात जोडून विनंती करतो की आपणही आपला सहभाग यात नोंदवावा धन्यवाद आमची ग्रामपंचायत तांदलवाडी तालुका रावे किल्ला जळगाव आज आमच्या ग्रामपंचायतीने एक अभियान राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे समृद्ध मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत अभियान यात आम्ही सभा घेतली सभेला ज्येष्ठ नागरिक आरोग्यसेवक आशा वर्कर अंगणवाडी सेविका मदतनीस ग्रामपंचा गावातील ज्येष्ठ नागरिक श्रेष्ठ नागरिक रेशन दुकानदार सगळ्यांना आम्ही आमंत्रित केलेलं होतं आणि आमच्या ग्रामपंचायतीला सगळ्यांनी हजेरी लावली त्याची ग्रामसभा घ्यायची आहे ग्रामपंचायत ग्राम अभियानामध्ये सगळ्यांना सामील करून घेण्याचा हा उद्देश आहे मिनर मॅडम ओ मॅडमचा जो अभियान राबवण्याचा जो प्रयत्न आहे जळगाव जिल्हा स्तरावर यायला पाहिजे जिल्ह्यातून आम्ही जायला पाहिजे जिल्ह्याने भाग घ्यायचा आहे म्हणून आमच्या ग्रामपंचायती पंचायत या पंचायत राजमध्ये सहभाग होतो आहोत आणि त्याच्यामध्ये आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम आरोग्य शिक्षण स्वच्छता जल जीवन अभियान हे पूर्ण राबवण्याचा प्रयत्न करतो आहे आम्ही त्याच्यात भाग घेतो आहे न्यूज महाराष्ट्रासाठी सचिन चौधरी गावे